नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली 22 जानेवारी भागामध्ये सावली किचनमध्ये येते. तिच्या मागे बॅग घेऊन सारंग पण येतो. तो बॅग ठेवतो, पण सावली किचनमध्ये राहते हे बघून त्याला खूप वाईट वाटतं. बबलू दोघांना लपून बघत असतो. तो आता नाचत आणि हसतच सोमकडं जातो. अमृता सोमला म्हणते, आई ज्या वागल्या ना ते मला अजिबात आवडलं नाही. सोम म्हणतो, वहिनी, मॉमचं कुणी काही करू शकत नाही. बबलू हसत म्हणतो, करू शकतो सारंग दादा. सोम म्हणतो, काय म्हणायचं आहे तुला आणि तू एवढा का खुश आहे? आता बबलू दोघांना सांगत असतो, सारंगने सावलीची बॅग घेतलेली आणि किचनमध्ये गेलेला. तेवढ्यात राजकुमार आणि नील येतात. नील म्हणतो, कसं वाटलं गाव? सोम म्हणतो, अगदी फर्स्ट क्लास आणि सावली वहिनीचं घर तर एकदम मस्त आणि तिच्या हातचं जेवण तर वा वा वा, अगदी फर्स्ट क्लास. तिने थालपीठ काय मस्त बनवले होते. बबलू म्हणतो, असं वाटत होतं अजून 2-4 दिवस राहावं, येऊच नाही. राजकुमार म्हणतो, बास, तुमचं सो कॉल्ड कौतुक झालं असेल तर पुरे करा आता. बबलू म्हणतो, कटायची वेळ आली. राजकुमार म्हणतो, अगदी बरोबर. दोघंही जायला लागतात. राजकुमार म्हणतो, बॅग. सोम बॅग घेतो आणि आत निघून जातात. आता नील पण निघून जातो. अमृत म्हणते, राजकुमार, सावलीबद्दल तुम्ही जो गैरसमज केला ना तो चुकीचा आहे. राजकुमार म्हणतो, तुला कोणी मत विचारलं का? तुझं हे सो कॉल्ड मत आहे ना स्वतःजवळ ठेवायचं. तिलोत्तमा रूममध्ये एकटीच बसलेली असते. तिला आठवतं, ती ऐश्वर्याला फोन करते आणि म्हणते, काही पुरावा मिळाला नाही तरी चालेल, पण त्या मुलीला परत घरी घेऊन यायचं नाही. ऐश्वर्या म्हणते, ठीक आहे मॉम. पण सावली गाडीतून खाली उतरलेली, तिचं सामान आणि तिलोत्तमाने ते घरामध्ये सामान घ्यायला नकार केलेला असताना सारंगने घरात घेतलेलं. तेवढ्यात सारंग येतो आणि म्हणतो, आई, मी सावलीच्या घरी गेलो आणि माझ्यासमोर सत्य आलं. तिलोत्तमा म्हणते, मग का त्या मुलीला घरी घेऊन आलास? सारंग तिच्या घरचा पाहुणचार सांगतो आणि म्हणतो, मला वाटत होतं सावलीला चांगलं दाखवण्यासाठी हे सगळं करतायत, पण काय नाही, फक्त तिच्या घरच्यांनी तिचं हे कौतुक केलं असतं ना, मी समजू शकलो असतो की ते नाटक करतायत. पण आई, अख्खं गाव तिचं कौतुक करत होता. म्हणजे मला अशी एकही व्यक्ती भेटली नाही जी तिच्या बाबतीत वाईट बोलत होती. तो आता गावामध्ये कुणाशी भेटला आणि लोकं काय काय बोलले हे तिलोत्तमाला सांगतो. तेवढ्यात चंद्रकांत येतो आणि बाहेरून ऐकत असतो. सारंग म्हणतो, आई, मला खात्री पटली, सावली चांगली मुलगी आहे, पण मी तुला नाही सांगणार तू कसं वागायचं आणि कसं नाही. तिलोत्तमा म्हणते, सांगू पण नको. सारंग म्हणतो, आई, एवढंच सांगू शकतो, आपल्याला जे दाखवलं ना ते आपण खरं मानलं, माणूस म्हणून त्याच्याकडे कधीच पाहिलं नाही.
मला असं वाटतं सावलीकडे तू एकदा माणूस म्हणून बघावं. मी सगळ्यांसमोर नाही बोललो, कारण सगळ्यांसमोर मी तुझ्या विरोधात नाही जाऊ शकत. I am sorry. तिच्या मांडीवर डोकं टेकतो आणि झोपतो. आता तिलोत्तमाचा राग आपोआप गळून पडतो. ती मागे बघते ते चंद्रकांत डोकत असतो. आता तिलोत्तमाला आठवतं चंद्रकांतचं बोलणं, सावली ही नितळ पाण्यासारखी अगदी शुद्ध आहे आणि जेव्हा हे सारंगला सत्य कळेल तेव्हा तो तिचा निश्चित स्वीकार करेल. जगन्नाथला सारखं भैरवीचा आरोप आठवत असतो. त्यानंतर सावली बोललेली त्याला खूप राग येतो. तेवढे तालका येते आणि म्हणते, अहो तुम्ही असा त्रागा करून झालेली परिस्थिती तुम्ही बदलणार आहे का? जगन्नाथ म्हणतो, माझी मुलगी माझ्यावर चिडली, सगळ्यांसमोर माझ्यावर नको ते आरोप झाले. मी असं का वागलो? कुठल्याच गोष्टीचा विचार नाही केला आणि समोर भैरवी असताना माझ्या अविचारीमुळे सगळा प्लॅन खराब झाला. सावली म्हणते, ते बरोबर आहे, सौभाग्यवतीने तिच्या नवऱ्यासाठी उभा राहायला पाहिजे, पण बापाच्या मनाला काय वेदना होतील तिने हा नाही विचार केला. आणि सगळ्याला कारणीभूत आहे ती भैरवी वजे आणि याची शिक्षा तिला मिळणारच. एकीकडे ते तिलोत्तमाने माझ्या पोटच्या पोरीला तोडलं आणि या भैरवी वजेने माझ्या मानलेल्या मुलीला माझ्यापासून तोडलं. सावली, मी तुला एक शब्द देतो, हे सगळं जग जळून खाक जरी झालं ना, मी तुझ्या संसाराला धक्का लागू देणार नाही. सारंग ऑफिसला निघतो आणि सावली खिडकीतून बघते. तो मोबाईल खिशातून काढतो, त्याचा रुमाल पडतो. सावली त्याला वरून खूप आवाज देते, पण त्याला काय ऐकायला येत नाही. सावली पळत येते आणि रुमाल उचलते. हे तिलोत्तमा आणि ऐश्वर्या बघत असतात. सारंग फोनवर बोलत असतो. सावली म्हणते, सारंग सर, आणि रुमाल देते. तो आता फोनवर बोलता बोलता गाडीमध्ये बसायला लागतो. ऐश्वर्या म्हणते, बघितलं मॉम, ही मुलगी ना एक चान्ससुद्धा सोडत नाही. सारंग सावलीकडे बघतो आणि तिच्याकडे येतो. रुमाल दाखवत म्हणतो, thank you आणि स्माईल करतो. ऐश्वर्या म्हणते, सॉरी मॉम, तुम्ही सारंगला ह्या मुलीच्या घरी पाठवायलाच नको होतं. माझी पण चूक झाली, पण तो तिच्या प्रेमात पडला तर? सावली जायला लागते. तिलोत्तमा म्हणते, एक मिनिट ऐश्वर्या, ह्या मुलीला माहीतच नाही ह्या घरामध्ये माझ्या शब्दाला किती किंमत आहे. मी हिला पहिले सांगितलं होतं, तू सारंगच्या अवतीभोवती दिसली नाही पाहिजे, त्याच्याशी बोलायचं नाही, पण ही ऐकायलाच तयार नाही. हिला ऐकायला येतं ना? ऐश्वर्या म्हणते, तिला चांगलंच ऐकू येतं. तिलोत्तमा म्हणते, याची शिक्षा हिला मिळायलाच पाहिजे आणि ऐश्वर्या, ही शिक्षा तू देणार, तुला परवानगी देते. ती आता निघून जाते. ऐश्वर्या म्हणते, ए मूर्ख, चल माझ्या मागे. सखुताई पाण्याची बादली आणि कपडा घेऊन येते आणि म्हणते, ऐश्वर्या मॅडम, ह्याचं काय करायचं? ऐश्वर्या म्हणते, ते फडकं ना ह्या मुलीकडे दे आणि हॅलो, तू सगळं घर साफ करायचं. सकुताई म्हणते, ऐश्वर्या मॅडम, एवढं घर साफ करायला कमीत कमी 10 माणसं लागतील, ही एकटी कशी करणार? ऐश्वर्या म्हणते, करेल ती. काय गं, स्वच्छ कसं करायचं मला असं वाटतं हे सांगायची तुला गरज नाही. सावली मान हलवते आणि बादली उचलते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.